नमस्कार, रोखठोक Maharashtra मध्ये बोल रोखठोक या सदरात आपलं स्वागत आहे. आज आपण विषय घेऊन आलेलो आहे बहुचर्चित अल्लू अर्जुनचा पुष्पा टू हा चित्रपट, ज्यांनी बॉक्स ऑफिसवर सर्व चित्रपटांचे रेकॉर्ड मोडीत काढलेले आहेत. पुष्प अल्लू अर्जुनचा पुष्पा टू प्रदर्शित झाला आणि चाहत्यांनी उड्या घेतल्या. ॲडव्हान्स बुकिंगमध्ये पुष्पानं भल्या भल्या ब्लॉकबस्टर चित्रपटांना आपली कमाईनं पायदळी तुडवलं होतं. अशातच पहिल्या विकेंडमध्ये पुष्पा टूचं अनेक मोठ्या चित्रपटांना मागे टाकत विक्रम रचले आहेत. अल्लू अर्जुनचा पुष्पा टू चित्रपट प्रदर्शित होऊन चार दिवस झाले आहेत. या चित्रपटानं पहिल्याच विकेंडमध्ये चांगली कमाई केली आहे. पहिल्या दिवसाच्या कलेक्शनमध्ये रेकॉर्ड ब्रेक आकडे सादर करणाऱ्या या चित्रपटानं पुन्हा एकदा खळबळ उडवून दिली आहे. सुकुमार दिग्दर्शित Telugu action drama Pushpa two the rule हा पाय पाच डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी थिएटरमध्ये रिलीज झाला. हा चित्रपट दोन हजार एकवीसच्या ब्लॉकबस्टर पुष्पा the राईजचा सिक्वेल आहे. या ॲक्शन थ्रिलरची चर्चा रिलीज होण्याआधी शिगेला पोहोचली होती आणि चित्रपटगृहांमध्ये धडकल्यानंतर तर बॉक्स ऑफिसवर चक्क वादळ आलं आहे. पुष्पा टू the rule रिलीजच्या पहिल्या दिवसापासून बॉक्स ऑफिसवर राज्य करत आहे. हा चित्रपट रोज नवनवे रेकॉर्ड बनवत आहे. पुष्पा टू the rule न रिलीजच्या पहिल्याच विकेंडला किती कोटींचं कलेक्शन केलं आणि कोणतं रेकॉर्ड मोडलं ते सविस्तर पाहूया. पुष्पा टू the rule या चित्रपटानं अनेक मोठ्या चित्रपटांचा रेकॉर्ड तोडला आहे. पहिल्याच विकेंडमध्ये पुष्पा टू न धुरळा उडवून दिला आहे. भल्या भल्या ब्लॉकबस्टर चित्रपटांच्या आकड्यांना अगदी सहज मागे टाकलेला आहे. फक्त आणि फक्त दोनच दिवसात पुष्पा टू the rule तीनशे पन्नास पॉईंट एक कोटी रुपयाच्या लाईफ टाईम कलेक्शनला पार केल्यानंतर अल्लू अर्जुन, रश्मिका मंदाना आणि फहाद फासिल यांनी बॉक्स ऑफिसवर आपला दबदबा कायम ठेवला आहे. चित्रपटानं देशभरातीलच नाही संपूर्ण जगभरातील चाहत्यांना भुरळ घातली आहे. चित्रपटाचं ओपनिंग डेच्या दिवशी महाबंपर कलेक्शन केलं होतं. तेव्हापासून या चित्रपटावर जणू फक्त आणि फक्त पैशांचा पाऊस पडतोय. ओपनिंगच्या विकेंडच्या दिवशी तर पुष्पा टू the rule भल्या भल्या ब्लॉकबस्टर चित्रपटांना धूळ चारली आणि बॉक्स ऑफिसवर कब्जा केला. सर्वात जलद वेगानं पाचशे कोटींचा आकडा पार करणारा हा पहिला चित्रपट ठरला आहे. सॅकनिकच्या सुरुवातीला ट्रेंड रिपोर्टनुसार पुष्पा टू the rule ने रिलीजच्या चौथ्या दिवशी म्हणजेच पहिल्या रविवारी एकशे एक्केचाळीस पॉईंट पाच कोटी रुपयांची कमाई केली आहे. यासोबतच पुष्पा टू the रूलने रिलीजच्या चार दिवसात पाचशे एकोणतीस पॉईंट पंचेचाळीस कोटी रुपयांची कमाई केली आहे. या चित्रपटाने चार दिवसात तेलुगूमध्ये एकशे अठ्ठ्याण्णव पॉईंट पाच पंचावन्न कोटी रुपये, हिंदीमध्ये दोनशे पंच्याऐंशी पॉईंट सात कोटी रुपये, तामिळ तमिळमध्ये एकतीस पॉईंट एक कोटी रुपये, कन्नडमध्ये तीन पॉईंट पंचावन्न कोटी रुपये आणि मल्याळममध्ये एक पॉईंट नऊ कोटी रुपये कमावले आहेत.
पुष्पा टू न पेड प्रिव्ह्यू मध्ये दहा पॉईंट पासष्ट कोटी कमावल्यानंतर पुष्पा टू न पहिल्या दिवशी एकशे चौसष्ट पॉईंट पंचवीस कोटी रुपयांची कमाई केली आहे आणि भारतीय चित्रपटांच्या इतिहासात ऐतिहासिक कामगिरी करत सर्वात मोठा ओपनर ठरला. यानंतर दुसऱ्या दिवशी चित्रपटाची कमाई थोडी कमी झाली आणि चित्रपटानं सर्व भाषांमध्ये त्र्याण्णव पॉईंट आठ कोटींची कमाई केली. तिसऱ्या दिवशी विकेंड जवळ येताच चित्रपटानं कमाईत वाढ दाखवली आणि पुन्हा शंभर कोटींचा आकडा पार केला. या चित्रपटाने तिसऱ्या दिवशी एकशे एकोणीस पॉईंट पंचवीस कोटींची कमाई केली. चौथ्या दिवशी रात्री दहा वाजून चाळीस वाजेपर्यंत एकशे एक्केचाळीस पॉईंट पाच कोटी रुपयांचे कलेक्शनसह चित्रपटानं आतापर्यंत पाचशे एकोणतीस पॉईंट कमाई केली. पुष्पा टू ने हे मोठे रेकॉर्ड तोडले. पुष्पा टू न केवळ बॉलिवूड, हॉलिवूड आणि दक्षिणेतील ऑल टाइम ब्लॉकबस्टर चित्रपट जसं की अव्हेंजर्स एंड गेम तीनशे त्र्याहत्तर पॉईंट पाच कोटीचे रेकॉर्ड मोडले आहेत. त्यासोबतच दंगल चित्रपटाचं लाईफ टाइम कलेक्शन तीनशे सत्याऐंशी पॉईंट अडतीस ला देखील पछाडलं आहे. या चित्रपटाने केवळ वर उल्लेख केलेल्या मोठ्या चित्रपटांचे रेकॉर्ड मोडलं नाही, तर अवतार the way of water तीनशे एक्क्याण्णव पॉईंट चार कोटी रुपयांच्या कलेक्शनचाही टप्पा पार केला आहे. सालारचा पहिला पार्ट, रोबोटचा दुसरा पार्ट आणि बाहुबली चारशे एकवीस कोटी रुपये त्यांच्या लाईफ टाईम कलेक्शनचा आकडाही मागे टाकला. या सनी पाजीच्या गदर टू पाचशे पंचवीस पॉईंट सात कोटीलाही मागे टाकलाय. शाहरुख खानच्या जवान पाचशे त्रेचाळीस पॉईंट नऊ कोटीलाही लक्ष्य केलं आहे. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या rokhthok Maharashtra News चॅनलला सबस्क्राईबर करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका.